जनता की बात, जनता के साथ.
पुलाला धडकलेल्या टँकर चालकाचा मृतदेह काढण्यात यश. दिनांक बारा जानेवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास विसरवाडी गावात बोगदा असलेल्या पुलाला तेलाचा टँकर धडकल्याने भीषण अपघात झाला होता. अपघात एवढा भीषण होता की टँकरचा केबिनचा भाग अक्षरशः दिसेनासा झाला होता. विसरवाडी पोलिसांच्या मदतीने व क्रेनच्या साहाय्याने पुलाजवळून टँकरला बाहेर काढण्यात यश आले. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. टँकरचा केबिनचा भाग पूर्ण चिप झाल्याने चालकाचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत बाहेर काढण्यात आला होता. चालकाची आधार कार्डवरून ओळख पटली असून मेहबूब काठात वय अठ्ठावीस वर्ष, राहणार दुजोडिया सुमेल पाली, राजस्थान येथील असल्याचे समजते. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.